विद्या पाने के लिए एक मुसाफिर बेकरार था, ओ भारत माते का गले का नीला हार था. प्रताप सिंह ये नजारा देख के सब दंग रह गए. क्यों कि समंदर पार जाने वाला भीम पहिला महार था, भीम पहिला महार था.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे, बाबासाहेबाच्या मुळे आज मी या तुमच्या समोर व्यासपीठावर बसले, हे बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई आहे. नाहीतर माऊल्यांनो, आज आपण शेतामध्ये आणि पाटलाच्या घरी शेणच काढत बसलो असतो आणि त्यांचे कपडे धुत बसलो असतो. आणि एवढं करून सुद्धा तुम्ही आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना बेईमान होता. अशा गध्यांना मला काय म्हणायचं आहे, अरे सारे जहां में ढूंढो, भीमसा दाता नहीं मिलता, भीमसा नेता नहीं मिलता, भीमसा त्राता नहीं मिलता. अरे अगर करेगा जो भीम के साथ बेईमानी, उस गधे कुत्ते को ऐसी जगह काटो कि जहां पानी नहीं मिलता. आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे,
छान.
अरे भीमानं दिलं सार काही, कमी कशाची नाही र. अरे भीमानं दिलं सार काही, कमी कशाची नाही र, नाही र, नाही र. काय गाडी काय माडी काय साडी, काय गाडी काय माडी काय साडी, सार ओके मध्ये काय गाडी काय माडी काय साडी, सार ओके मध्ये. अरे भीमानं दिलं,
काय गाडी काय साडी,
अरे भीमानं दिलं सार काही, कमी कशाची नाही र. भीमानं दिलं सार काही, कमी कशाची नाही र, नाही र, नाही र. काय गाडी काय माडी काय सार, सार ओके मध्ये हाय ग. सार ओके मध्ये हाय ग. काय गाडी काय माडी काय साडी, सार ओके मध्ये हाय. खायला मिळत नव्हता तुकडा, अंगाला मिळत नव्हता कपडा, खायला मिळत नव्हता तुकडा, खायला मिळत नव्हता तुकडा.
खायला मिळत नव्हता तुकडा, अंगाला मिळत नव्हता कपडा. वामनदादा कर्डक म्हणतात, अरे गावामधलं शिळ खरकट आणत होती आजी, अरे नव्हती वेड्या तुझ्या नशिबी ताजी भाकर भाजी.
वा वा.
आणि आज बाबासाहेबाच्या पुण्याने आपण शिळी चपाती कधी कुत्र्याला टाकली तर ते कुत्र खात नाही. हे उपकार बाबासाहेबाचे आहेत. म्हणून काय म्हणायचं आहे, अरे खायला मिळत नव्हता, अंगाला मिळत नव्हता कपडा, खायला मिळत नव्हता तुकडा, खायला मिळत नव्हता तुकडा, अंगाला मिळत नव्हता कपडा. अरे भीमाच्या मुलं आज मोठ्या, भीमाच्या मुलं आज मोठ्या हॉटेलमध्ये खायर, भीमाच्या मुलं आज मोठ्या हॉटेलमध्ये खायर, खायर, खायर. काय गाडी काय माडी काय साडी, काय गाडी काय माडी काय साडी, सार ओके मध्ये गळ्यात घालतो सोनं नाणं भीमरायाच्या पुण्याईनं, गळ्यात घालतो सोनं नाणं, गळ्यात घालतो सोनं नाणं भीमरायाच्या पुण्याईनं. खाण्यानं भरलं घर सार, खाण्यानं भरलं घर सार, कमी कशाची नाही र, नाही र, नाही र. खाण्यानं भरलं घर हे सार, आज कमी कशाची नाही र. आपण कधी बाबासाहेबांचे विचार घरोघरी मानले नाहीत आणि दुसऱ्याच देवाच्या मागं पळालो तर काय होईल माहित का? अरे होती ती गुलामी पुन्हा येऊ देऊ नका, झाली ती निलामी पुन्हा होऊ देऊ नका. काही पैशासाठी पदासाठी स्वतःला विकू नका. अरे जो गद्दारी करेल माझ्या भीमाशी, अशी हरामी अवलाद पैदा होऊ देऊ नका, हरामी अवलाद पैदा होऊ देऊ नका. आणि म्हणून शेवटी काय म्हणायचं आहे? भीमानं दिलं सारं काही, कमी कशाची आज नाही. अरे भीमानं दिलं सारं काही, भीमानं दिलं सारं काही, कमी कशाची आज नाही. भीमानं दिलं सारं काही, कमी कशाची आज नाही. पण आज आपण बघत आहोत, कारण आपला समाज हा विकला जात आहे. पूर्वीचे दिवस आता येतील अशी शक्यता वाटते. म्हणून आपल्याला काय केलं पाहिजे? स्वाभिमानाने जीवन जगलं पाहिजे. आणि म्हणून शेवटचा एक शेर मी तुम्हाला सांगू इच्छिते. अरे गुलाम बनकर जिओगे तो कुत्ता समझ के लात मारेगी दुनिया. कुत्र्यासारखं जगसान ना तर लातच खासान. स्वाभिमान जागृत ठेवा. म्हणून काय म्हणायचं आहे? अरे गुलाम बनकर जिओगे तो कुत्ता समझ के लात मारेगी ये दुनिया, बाजारू बनकर जिओगे तो यूज करके फेंकेगी ये दुनिया. एक बार तो बाबा साहब की औलाद बनकर तो देख, एक बार स्वाभिमानी बाबा साहब औलाद बनकर तो देख. अरे माँ कसम सलाम ठोकेगी ये दुनिया, सलाम ठोकेगी ये दुनिया. गाडी काय माडी काय साडी, सारं मध्ये आहे. भीमाला दिलं सारं काही, कमी कशाची आज नाही. भीमाच्या मुळे बुद्धिवंत, भीमाच्या मुद्दे बुद्धिवंत झाला हाय फायर फायर फायर. काय गाडी काय माडी काय साडी, सारं ओके मध्ये.
काय गाडी.